यानंतर GST भरणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. आता GST कर भरताना GST धारकाला स्वतः व्यक्तिशः उपस्थित राहून बायोमेट्रिक पद्धतीनं खातरजमा करून GST कर भरावा लागणार आहे. GSTची चोरी आणि फसवणुकीचे प्रकार टाळण्यासाठी राज्य सरकार नवीन धोरण आणत असल्याची माहिती राज्याचे अर्थराज्यमंत्री ashish jaiswal यांनी दिली आहे. बायोमेट्रिक पुरावे दिल्याशिवाय GST भरता येणार नाही, त्यासाठी नवीन डेडिकेटेड केंद्र उभारण्यात येणार असल्याचंही मंत्री ashish jaiswal यांनी म्हटलंय.
pan card वगैरे वापरून अशा पद्धतीचं रजिस्ट्रेशन करून GST बुडवल्याची तक्रार आलेली आहे. आता सध्या cybercrime एक नवीन आव्हान सरकारपुढे आलेलं आहे आणि आता GSTमध्ये देखील आता आपण नवीन टेक्नॉलॉजी बायोमॅट्रिक करून <clears throat> dedicated aadhaar केंद्र देऊन आणि field visit करून अधिकाऱ्यांची याची फेरतपासणी करण्याची एक नवीन कार्यपद्धती देशामध्ये पहिल्यांदा maharashtra विकसित करत आहे. आणि अशा पद्धतीचा गैरप्रकार होऊ नये आणि कुठल्याही गरीब व्यक्तीची फसवणूक होऊ नये त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे.